माझा खरंच समाधान वाटलं. यावेळी माझ्या नेत्रात ओलावा कदाचित दिसला असेल कोणी, पण हे आनंद अश्रू आहे. आज माझ्या बाळेचं मी थाटात लग्न करणार आहे. ज्या वराची तू निवड करणार आहे तुझ्या मनापसंतीनं मी त्या वरासमवेत पोरी तुझं लग्न, तुझा सुखी संसार पाहण्याची इच्छा या बापाची. हा.
लग्न करून सुखी संसारात प्रवेश करा हीच आपल्या थोर महंतांची इच्छा. मग मला असा शेवटचा लोट देताना असं रडगाणं करू द्या.
नाही पोरी, मी प्रथमच म्हटलं हे आनंद अश्रू पुढील वाटचालीसाठी हा आनंद अश्रू माझ्या नेत्रात आलाय.
फक्त तुमचा आशीर्वाद मला द्या.
देशदेशीचे ते सुखपान आहे.
शेट्ये कुटुंबातील एक चमत्कार नेतृत्व आदरणीय श्रीमान मेघराज शेट्ये यांनी माझ्या घराण्याचा गोडगोड भोंगळ परमेश मेघराज शेट्ये यांच्या आशीर्वादाने पारितोषिकाचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे कुमारी ग्रंथा देसाई या बालिकेला माझ्या घराण्याचा गौरव केलाय. कुमारी ग्रंथा देसाई या बालिकेला परमेश्वर उदंड आयुष्य दीर्घ अशी इच्छा प्रार्थना करून पारितोषिकाचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे श्रीमान अमोल.
आणि असं असताना सर्वांची ओळखी करून देणं महत्वाचं आहे. हे पहा, प्रथम यांची ओळखी करून दे. हे नवरदेव आहे आणि त्या
आवशी माझ्या पाया पडतो.
तुला अंग काय रे? हा, चल उसून जाशील, मारून देतो. हाव काय म्हणतो?
आता हिचं इल्यापासून बघत, इल्यापासून बघत, मारून दितलंय, मारून दितलंय का, मारून दितलंय का?
चल.
माका मारू गेलं, मारू गेलं.
हाव म्हणतो तुया.
हांव दुखले उडा पडल्या.
चल.
तशी हांव तर आता कसा राजाच्या चरवाचा लगीन, जो नवरा आवडतो ना त्याका मा जाता, नवरा कसो कुटकुटी जाता हट्टा बोल.
आवडले का माळ घालतला.
हा.
लगीन झाला काय काही वर्षांनी तेका आणि माका पोरगी जातली. त्या पोरगी आवजून तली पोरग्यांच्या आवजाचा.
त्या पुढलो विचार करतो. बस.
असू दे बाबा, प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. हे कोणी सामान्य व्यक्ती नव्हे. अंग देशाचे राजकर्ते कर्णराज म्हणतात ते, त्यांची उपस्थिती यावी. हस्तिनापूरचे सुयोधन म्हणतात त्यांचंही इथपर्यंत येणे झाले.
नमस्कार.
यावेळी यांच्याकडे जर पाहिलं असेल तर शल्यराज यांचंही आगमन झालंय.
नमस्कार राजे.
त्याचप्रमाणे हस्तिनापूरचे युवराज यावेळी पार्थ म्हणतात त्यांचंही येणं झालंय. अंग वंग सर्व देशाचे राजकर्ते यांची उपस्थिती झाली. अर्थात तुझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे तुझ्या सौंदर्याला साजेल सोजेल अशा तऱ्हेच्या वराची निवड तुला करायची. स्वयंवराला सुरुवात.
मग बाबा, तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू.
आमचा आशीर्वाद तुझ्या.
या माझ्या भरलेल्या स्वयंवर मंडपात देशोदेशीच्या सर्व राजकर्त्यांना या भानुमतीचा जिव्हाळा प्रणाम. हे माझ्या स्थलदेवते, हे माझ्या कुलदेवते, आजच्या या माझ्या मनपसंतीच्या स्वयंवरात माझ्या मनपसंतीचा वर निवडण्यासाठी तुम्हा साऱ्या देवदेवतांचा आशीर्वाद या तुमच्या भानुमतीच्या पाठीशी असावा एवढीच विनंती करते. आणि तुम्हा साऱ्यांचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या स्वयंवराला सुरुवात करते. स्वयंवराला सुरुवात करते. सुप्रिया, हा अगं येतेस ना कुठे माझ्यासोबत फिरायला?
अगं वेडी आहेस का? स्वयंवर तुझा आहे, तुला एकटीलाच फिरायचंय. आता माझी साथ सोड, नवीन जोडीदार शोध, तुला हवा तसा.
मग ठीक आहे, माझ्या भावी जीवनाचा जोडीदार निवडण्यासाठी मी सज्ज आहे. स्वयंवराने.